bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण पाचवे. लक्या, गवती चहा टाकू, कांड्याच्या पोळ्याने ज्वारीच्या भाकऱ्या करू, आपल्या कोंबडीचे अंडे आहेत मडक्यात. काय करायचं ते कर, पर जल्दी कर. पहाटेपासून तंगडतोड केली या राध्यासाठी. त्याला जागं करायला गेलतो पोलिसापासनं, तर हाच आपल्या घरी. अमनी कमरेला लचकं देत झोपड्यात गेली. राध्यानं तिची ती लचक पाहिली. ती लचक त्याच्या काळजाचा खुर्दा करणारी होती. रातचा दरोडा कसा झाला? लक्यानं राध्याला छेडलं. आपण किती टाइम असं झोपड्याबाहेर उभं राहून बोलायचं? राध्याला झोपड्यात बसून अमनीला बघता बघता गप्पा मारायच्या होत्या. पण लक्या बी तरुण पुरुष होता. त्याच्याकडं सासर सोडून आलेली तरुण बहीण होती. बहीण बी साधी नव्हती. तिला लगाम घालणं कठीण असलं तरी तो तिला घालणं आवश्यक होता. झोपड्याकडे येणाऱ्या तरुण पुरुषाला तिच्यापासून लांब ठेवणं आवश्यक होतं. राध्या, चल ये, इथं लिंबाखाली बसू. मी नेहमी पाहुण्यासंगती इथंच गप्पा मारत बसतो बघ. दोघं लिंबाखाली आले. राध्याला लिंबाखाली ना इलाजानं बसावं लागलं. आजारी आणि निरोगी माणसाला दोघांना बी लिंबाखाली बसायला चांगलं. त्याचा थंडावा वेगळाच. राध्या, रातच्या दरोड्याचं बोल की. रात्रीचा दरोडा? राध्या गप्प झाला. काय बोलायचं रात्रीच्या दरोड्याचं? नाग्याची बहीण बी तिच्या पोराला घेऊन त्याच्याजवळ राहायला आली या. राध्यानं दरोड्याचा विषय टाळण्यासाठी म्हटलं, तुला बहीण आहे का नाही रे? लक्यानं त्याची बहीण काढली. मला आई नाही तर बहीण कुठली? म्हणजे मी झाल्यावर आई मेली, मग बहीण कशी होणार? बापानं दुसरी बायको केली असणार. तुला सावतर बहीण असेल ना? बापाचा पत्त्या नाही, मग सावतार बहीण कशी होणार? म्हणजे एखाद्या भिलीनं बापाला खांद्यावर घालून पळवला का काय?
लक्या तिखट शब्दात बोलला. आपण लक्याच्या आणि नाग्याच्या बहिणीचा विषय काढला म्हणून लक्याला झिंदका आलेला दिसत होता. त्या भीतीपोटी त्यानं राध्याची आई बहीण काढली होती. कोणाची बी आई बहीण काढली की काळजाला लागतंय. लक्या, झोपड्यात जाऊन अंड्याच्या पोळ्या आणि भाकरा खायला पाहिजेत. पोटात आग पेटली आहे बघ. राध्याला अमनीला बघायची उबळ. अमनीजवळ हा गायरानातला खून न्यायला नको. ह्याला व्यसन घालून इथं लिंबाखालीच खुंटा टुकून बांधायला हवा. लक्या उठलाच, त्यो झोपड्याकडे गेला. आमनीनं अंड्याच्या चांगल्या 6 पोळ्या काढल्या होत्या, 3 भल्या भाकरी केल्या होत्या. एवढ्या अंड्याच्या पोळ्या लक्यानं भुयात आणल्या. त्यो राध्या तब्येतीनं पैलवान वाटतोय, त्यो खाणारा दिसतोय म्हणून एवढ्या अंड्याच्या पोळ्या केल्या. तू जा लिंबाखाली, मी घेऊन येते हे खाणं. तू कशाला येतेस? मग त्याला आत बोलीव, इथं खाईल तो, वाढायला मला बरं. लक्या गेला नाही. त्यानं अंड्याच्या 4 पोळ्या पितळीत घेतल्या, 2 भाकरी घेतल्या. तो न बोलताच झोपड्याबाहेर पडला. त्यानं राध्यापुढं भाकरीवर अंड्याची पोळी असलेली पितळी आपटली. त्यातनं स्वतःला भाकरीवर अंड्याची पोळी काढून एका हातावर घेतली. लक्यानं लगेच तोंडात घास टाकला. लक्या, लसणाची चटणी, कांदा, लोणचं झोपड्यात असेल, आमनीला हाक मारून सांग आणायला. आमनी अंड्याची पोळी आणि भाकर खायला बसली या. खाताना ती उठत नाही. ती एकदा खायला बसल्यावर कोणाची मिजाज ठेवत नाही. तेव्हा पुढं वाढलंय ते गपचिप रेचकायचं. लक्याचा सूर वेगळाच होता. लक्याच्या वागण्यातला फरक, बोलचाल्यातला फरक राध्याला जाणवला. आपण आता आमनीचा विषय काढला तर हा आपल्या पुढं वाढलेली जेवणाची पितळी फेकून देईल. तेव्हा पुढं वाढलंय ते खाणं महत्वाचं, नाहीतर उपाशी पोटानं भिलवाड्याची वाट धरावी लागेल. आमनी हातात पाण्याचं 2 तांबे घेऊन आली. राध्यानं बेगुमानपणे लख्याची पर्वा न करता तिला डोळं भरून पाहिलं. त्या दोघांपुढं ती तांब्या ठेवून बाजूलाच बसायला लागली तर लख्या बोलला, झोपड्यात पाठीखाली डालेल्या कोंबड्या सोडलेल्या दिसत नाहीत. काही कोंबड्यांनी अंडी बी घातलेली असेल बघे. आमनी केसाची कपाळावर आलेली बट धरत म्हणाली, लक्या, आपल्या झोपड्यात मोर आला होता काय? काय आपल्या झोपड्यात मोर? कयावर म्हणतीस?
मगाशी झोपतनं उठली तर माझ्या अंगावर तोंडावर मोराची पिसं पडली ती. ते ऐकलं आणि राध्या मनाशी हसला. आपण हिच्या उभार छातीवर तोंडावर मोर पिसं टाकली ती. झोपड्याबाहेर पावलं वाजली म्हणून बाहेर आलो तर सामने तिचा भाऊ लक्या. लक्या, ह्या रामोसवाडीत मोर आहेत काय रे? अजून तरी मोर पाहिला नाही. आमनीसाठी तिच्या सासरचा मोर तर आला नाही इकडं. हे राध्या, माया सासरचं नाव काढू नकस माया सामने. मग निस्त्या मोराचं नाव काढलं तर चालल. निस्त्या मोराचं नाव काढ. मोर झोपड्यात आला तो त्याचा पिसारा झाडून माझ्या अंगावर त्याची मोर पिसं टाकून गेला तरी मला सुदबीद नाही. आमने, आमचं खाणं पिणं संपलं. पितळीनं तांब्या घेऊन झोपडीत जा. लक्या, अरे का तिच्यावर असा तू डापरतोस? बहीण तुही माहेरा आली आहे तर सुखानं बोल की तिच्याशी. राध्या, तूच ह्याला समजून सांग की बहिणीला ह्यानं कसं सांभाळायला पाहिजे ते. सासरी नांदायचं तर ही नवऱ्याचं कुंकू पुसून आली, हे लक्याला आवडलं नव्हतं. लक्या, मला वाटतं तू अमनीला. राध्या, तू कसला बी सल्ला देऊ नको. तू लई बच्चा आहेस. आणि तू तू का म्हातारा आहेस? बस, लई बकवास नको. अमनीचं काय करायचं ते मी आणि तिचा नवरा बघून घेऊ. लक्यानं अमनीचा नवरा सरळ राध्या पुढं काढला. लक्या, माझ्या नवऱ्याचं नाव माझ्या सामने घ्यायचं नाही. अमनीनं लख्याला सुनवलं. लख्याला राध्यासामने अमनीचा विषय वाढवायचा नव्हता. अमनीशी पण जादा हुज्जत घालून उपयोग नव्हता. राध्या, मला तू दरोड्याचं काही बोलला नाहीस. दरोडा? कुणाचा दरोडा? रातचा दरोडा? किती डांग मारला? मगाशी तुझ्याशी विषय काढला तर तू दुसरंच काहीतरी विषय काढलास. दरोड्याचं तू काय बी बोलत नाहीस. राध्यानं खाली मान घातली. दरोड्याबद्दल काय बोलायचं? बाळ्या हैबत्याचं एवढं रामायण महाभारत, त्यात चांदबल मारोड्याचा लुटलेला माल, त्या मालाची झालेली हेराफेरी. मला हैबत्याशी बोलाय पाहिजे, कारण तोच मला समज सांगायचा. दरोड्यात मी जखमी झाल्यावर त्यानंच मला घोड्यावरनं पळवून वाचवलं होतं. मग भेट की हैबत्याला. राध्या कोरड्या शब्दात बोलला. म्हणजे तुला काय बी सांगायचं नाही?
जवळ उभे असलेली आमनी हे सारं ऐकत होती. दरोड्याचा काहीतरी घोळ झालाय हे ती समजली. तू दरोड्याला आला असतास तर बरं झालं असतं, राध्याना या विषयाला फाटा देण्यासाठी म्हणून म्हटलं. मी जखमी गडी, पर तू तर पार माझ्या भिलवाड्यात जाऊन आलास. भिलवाड्यात जाऊन येणं आणि दरोड्यात भाग घेणं ह्यात फरक आहे का नाही? दरोड्यात जीव धोक्यात घालायचा असतोय. येळ पडली तर दोन हात बी करावं लागते. तुझी जखम तर दिसत नाही, नाग्या म्हणत होता. तुझ्या जखमा लई मोठ्या नाहीत. राध्याचं ते कुभावाचं बोलणं ऐकलं आणि लख्यानं आपल्या अंगातील पेहरणच काढली. उजव्या हाताच्या दंडाला मोठी जखम होती. तिथं फडक्यानं लेप बांधलेला होता. उजव्या पायावरचं धोतर त्यानं वरपर्यंत केलं. मांडीला बी लेप फडक्यानं बांधलेला दिसत होता. जखमा मोठ्या होत्या, तरी तो राध्यासाठी भिलवाड्यात गेला होता. आराम करायचा सोडून काय ही धावपळ केलीस? पोलीस तुया मागावर, तुला वाचवायला नको. रस्त्यानं भेटला तर बैलगाडीवाला म्हणून बरं झालं. राध्या, तुला पकडलं तर समधी दरोड्याची टोळी संकटात. बाळ्या, हैबत्या, नाग्या, तू आणि मी समधे जेलमंदी. जेलमंदी गेल्यावर आपल्या घराच्या माणसांनी काय करायचं, काय खायचं? पोलीस रामोसवाड्यात आल्यावर घराघरातले बाप्पे त्यांनी तपासले. कोणाच्या हातापायाला, छातीला, पाठीत जखम झाली का ते पाहिलं. चांदमल मारवाड्याच्या दरोड्यात त्याच्या भावानं बंदूक चालवली होती. बंदुकीच्या गोळीत एक दरोडेखोर पडल्याचं लक्षात येताच चांदमलचा भाऊच ओरडला, त्या पडलेल्या दरोडेखोराला पकडा. पण हैबत्यानं लक्याला पडलेलं पाहताच त्याला खांद्यावर टाकून दूर पळवलं होतं. राध्यानं कोणाच्या तरी पागेतला घोडा पळवून आणला. त्याच्या पाठीवर लक्याला हैबत्यानं घातलं. लक्याला गाववाल्यांच्या हाती लागू दिलं नव्हतं. लक्या, माया संगती चल, मी जातो. भिलवाड्यात जाऊ नकोस. पोलिसांना तुही खबर पोलीस पाटील फौजदारला देणार. म्हणजे फौजदार पोलीस पाटला ते चित्र दाखविल्यावर. खरं आहे तुझं, पोलीस पाटील महादुश्मनच आहे. का का दुश्मनी त्याच्याशी? राध्याचं ओठ हसलं. आता पाटलाच्या पोरीला जत्रेत धक्का मारल्याचं लक्याला कसं सांगायचं? पाटलाची देखणी पोर कुठं, भिलवाड्यातला बेवारस राध्या कुठं? पण पार पाटलाच्या पोरीला धक्का. त्या धक्क्यानं पोर पेटली. पाटलाच्या पोरीनं बापाला राध्याचा हा धटिंगणपणा सांगितला. पाटलानं मग त्याला हाग्या दमच दिला होता.
तुला कधीतरी कोणाच्या तरी गुन्ह्यात अडकवून खडीच फोडायला लावणार. पाटलाला आता ही संधी मिळत होती. पोलीस पाटील राध्याला फौजदाराच्या हाती दिल्याशिवाय राहणार नव्हता. लक्या, आता मला महा गाव सोडायलाच पाहिजे. माया गावात बी राहू नकोस. पोलीस आमच्या गावात येऊन गेलत. इथं तुझा चेहरा बघून तुला पोलिसात खबर जाईल. गावागावात पोलीस ठाण्याला तुझी चित्र लागली आहेत. म्हणजे गावागावात माहे चित्र? डोंगर दऱ्यातील वाडी वस्तीत बी तुझी चित्र लागली. तुला बघितल्यावर कोणी बी सांगल हाच चित्रातला दरोडेखोर. आता मग मी काय करावं? हा आपला तालुका तुला सोडायला लागणारच. तालुक्याच्या डोंगरदऱ्यात लपला तरी तुला पोलिसांचे खबरे पोलिसात बातमी देणार. तुझ्या नावावर बक्षीस बी लावलंय चांदमल मारवाड्यानं आणि पोलिसांनी. म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यात मला जायला पाहिजे. त्यात डोंगरदरा पकडायला पाहिजे. मोठ्या गावात तालुक्याच्या गावी राहू नकोस. तिथं पेपरात तुहा फोटो आणि बातमी आली असणार. ही मोठ्या गावातली माणसं सकाळी पेपर वाचल्याशिवाय सकाळचा चहा पित नाहीत. म्हणजे मला जगणं कठीणच की. तुरुंगात सडून मरण्यापेक्षा बाहेर डोंगर दऱ्यात मोकळ्या हवेवर जगशील की. लख्याच्या बोलण्यानं बेधुंद जिंदगी जगणारा राध्या खाली पायानं माती टोकरायला लागला. लख्याची बहीण अमनी सपनात यायची. आता तिचं सपन कसं पडणार? त्यानं अमनीकडं पाहिलं, अमनीनं त्याच्याकडं पाहिलं. पहाडाची छाती असणार हा तरणा बांडगडी तिला आवडला होता. नवरा असावा तर हा असा दणकेबाज. समदे दरोडेखोरांमागे लागण्याऐवजी पोलीस ह्याच्या मागे. हाच खरा दरोडेखोरांचा म्होरक्या. सिनेमाच्या हिरोपेक्षा बी हा अस्सल हिरो. त्यांच्यासारखा ह्या नकली हिरो नाही. राध्या, तूच इथनं बेपत्ता हो. म्हणजे बाळ्या, हैबत्या, नाग्या, मी असे आम्ही समदे दरोडा घालायचं बंद करून गप्प राहू. काही दिवस गेलं की मग पुन्हा येतो. दरोडा घालणं पुन्हा चालू. लक्या, तुला बी पोलिसांचा धोका आहे. त्यो कसा? तुझ्या हाताच्या दंडावर, पायाच्या मांडीवर दरोड्याच्या जखमा आहेत. या जखमांची खबर कोणी पोलिसात दिली तर? कोण खबर दिली ही? भेटला एखादा खबऱ्यात तर? लक्या चितागती झाला. दंड मांडीच्या जखमा साध्या नाहीत. त्या जखमा बंदुकीच्या गोळ्यांच्या. बंदुकीच्या गोळ्या नुसत्या चाटून गेल्या म्हणून ठीक. दंडनं मांडी फोडून गोळ्या गेल्या असत्या तर रक्त जाऊन लख्या पांढरा फट पडला असता.
त्या जखमा भरायला टाईम लागला असता. डोंगर दऱ्यातली औषधं वापरण्यापेक्षा हॉस्पिटल चांगलं. पण तिथं पोलीस, त्यांच्या तर नजरेला पडायचं नाही. लख्या, तू सांगितल्याप्रमाणे मी बेपत्ता झालेलं चांगलं. ते तुझ्या फायद्याचं, तुरुंगात चढून पडण्यापेक्षा. मी जंगलचा पंछी, पिंजऱ्यात अडकून मला नाही जगायचं. जा तू दुसऱ्या लांबच्या जिल्ह्यात डोंगर दऱ्यात राहतो, मात्र समजा बदलून जा तू. बदलून जाऊ म्हणजे कसा? तुया दाढी मिशा काढून टाकायच्या. म्हणजे पार गांधी बाबा व्हायचं. गांधी बाबाला मिशा होत्या, नेहरू बाबाला मिशा नव्हत्या. ते ऐकलं आणि राध्याला हसूच आलं. गांधी बाबा आणि नेहरू बाबा मोठी माणसं, देश घडवणारी माणसं. आपली त्यांची नाव घेण्याची लायकी नाही. त्यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं, पण त्यांच्या नंतरच्या लबाड पुढाऱ्यांनी त्यांचं नाव घेऊन निवडणुका जिंकल्या, सत्ता पण मिळवली, आपली घरदारं भरली, आपल्या 7 पिढ्यांची सोय करून ठेवली. गांधी नेहरूंची आठवण फक्त त्यांच्या जयंतीला आणि निवडणुकीच्या टायमाला. बाकी मग ह्यांचाच समजा लबाड राज्यकारभार. राध्या, तू किती बुकं शिकलास? आपण जंगलचं किड, पुस्तकी किडा होणं नाही जमलं. साळत गेलाच नाही? साळत घालणार कोण? म्हणजे नको तो इतिहास. हाय ते ठीक आहे. बिंदास्त जगावं, मजा लुटावी. जंगलची पाखरं कशी, जंगलची जनावरं कशी. हाय त्यांचं कोण मालिक? हाय काय त्यांना चिंता काळजी? नाहीतर माणसं त्यांना पोटासाठी दरोडेखोरी करायला लागती. थुकतो मी असल्या जिंदगानीवर. मग सोड की रे दरोडेखोरी. दरोडखोरी सोडली आज पण नव्यानं जिंदगी जगणार आहे मी. दुसऱ्या जिल्ह्यात जाणार मी, तिथं मी माय नवं जग उभा करणार. जा तू सुखानं जग, पर जाताना बाळ्याला हैबत्याला न त्या नाग्याला भेटून जा. दरोड्याचा माल आपला वाटायचा राहिलाय, तो वाटून घेऊन जा. मी सोडला माझा हिस्सा. मी हैबत्याला भेटू का?
तुला आता हैबत्या भेटणार नाही. बाळ्याला भेटतो. बाळ्या बी भेटणार नाही. मग नाग्या आहे की? नाग्या काय, नावासारखाच तो नाग्या. म्हणजे त्यो गळ्यात तुळशीची माल घालणार आहे. काय? त्याला तू भेटून तरी बघ. दरोड्याच्या मालाची गडबड दिसते. तुला का असं वाटतंय? तुझ्या गळ्याला फास लागायची वेळ आली तरी तू दरोड्याच्या हिशाचं नाव काढीत नाहीयेस. दरोड्याचा माल मी पळविला असं तुला म्हणायचंय? बाळ्याचा जोडीदार तू, तू असली लबाडी नाही करणार. मग का असं म्हणतोस? एक टाइम मी तुहान नाग्याचा संशय घेईन. काय? हा, तुम्हा दोघांनी बुरुजवाड्याकडे फेरी मारली असावी असं मला वाटतंय. काय? तुला असा संशय काय येतो? राध्याला त्याच्याकडून उत्तर हवं होतं. असं वाटतं मला. राध्यानं त्याच्याकडे रोखून पाहिलं. त्याला असं का वाटावं? ह्या लख्यानं आपल्याला तिकडं फेरी मारताना पाहिलं तर नाही? तुम्हा दोघांची खुसफुस चाललेली एक दोनदा पाहिली आहे मी. आपण दोघं आत्ता किती बोललो, याचा अर्थ आपण दरोड्याचा माल पळविला असा होतो का? दरोड्यावर बोलून उपयोग नाही, दरोड्याच्या मालाच्या वाटणीवर बोलून उपयोग नाही. आपलं चित्र समध्या पोलीस ठाण्यात, गावागावात, वाडी वस्तीवर, डोंगर दऱ्यात गेलंय. तेव्हा आपल्याला इथनं पळायला पाहिजे. तू आता कसा जाणार? ही रामोसवाडी ओलांडली की खाली उतरायला गायरान आहे की, त्यात काही घोडे बी चरतात की, त्यातल्याच एखाद्याच्या पाठीवर उडी घेऊन दौड घेता येते की. आणि घोड्याला लगाम बिगाम? हा राध्या घोड्यावरनं दौडत जाणार. राध्या अजबच होता. त्याला पायी चालणं कधी माहीत नव्हतं. रस्त्यानं कोणी मोटरसायकलवाला दिसला तरी तो आडवा व्हायचा, अमुक ठिकाणी सोड म्हणून सांगायचा. कुणी नकार दिलाच तर सरळ गळ्याला सुरा लावायचा. घोडेस्वार भेटला तर घोड्याचा लगाम धरून घोडेस्वारला खाली खेचून घ्यायचा. घोडा घेऊनच दौडत जायचा. मग घोडं तो सोडून द्यायचा. त्या घोड्याला कोण घास चारा घालील? आपलं काम झाल्याशी मतलब. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolati_pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolati_pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.